श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास नारळी पौर्णिमेसंबंधी असणार आहे, कारण उद्या आहे नारळी पौर्णिमा. बघा, उद्या नारळी पौर्णिमा आहे आणि उद्याच्या दिवशी वरदलक्ष्मी व्रत देखील असणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, एक छोटीशी सेवा करायची आहे, जी केल्याने निश्चितच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा जो वास असणार आहे तो कायमस्वरूपी राहणार आहे. कारण पौर्णिमा, अमावस्या ह्या दोनही ज्या तिथी आहे त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच या पौर्णिमेला किंवा अमावस्येच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही सेवा केल्या, उपाय केले तर निश्चितच आपल्याला त्याचं द्विगुणित असं फळ प्राप्त होत असतं. याचा अनुभव अनेक महिला आजवर घेत आलेल्या आहे. तुम्ही अजूनही जर ह्या सेवा हे उपाय करत नसतील तर नक्कीच तुम्ही करायला सुरुवात करा. त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाची जी सेवा असते पौर्णिमेची ती म्हणजे सत्यनारायणाची सेवा. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये अजूनही सत्यनारायणाची सेवा केली जात नाही त्यांनी उद्यापासून म्हणजेच उद्याचा जो शुभ मुहूर्त आहे, जसं की वरदलक्ष्मी व्रत, नारळी पौर्णिमा, तर ह्या दिवसापासून तुम्ही करायला सुरुवात करा. दर महिन्याला येणारी जी पौर्णिमा आहे त्या प्रत्येक महिन्याला जर तुम्ही पौर्णिमेचं व्रत केलं तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. तुम्ही जे काही काम करत आहात, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये यश मिळायला सुरुवात होत असते. या व्यतिरिक्त आपल्या घरातील एकोपा वाढण्यासाठी, आपल्या घरातील एकमेकांबद्दलचं जे प्रेम आहे ते वाढण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे सत्यनारायण आवर्जून करा. सत्यनारायण का करावा, कसा करावा हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता. आता उद्या नारळी पौर्णिमा आहे. आता ही जी पौर्णिमा आहे तिचा प्रारंभ उद्या दोन वाजून बारा मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. तर बघा, जी सत्यनारायणाची पूजा असणार आहे ती तुम्हाला उद्याच करायची आहे प्रदोष काळामध्ये, कारण दर महिन्याला जो आपण सत्यनारायण करत असतो तो प्रदोष काळातच केला जातो. त्यामुळे तुम्ही उद्या नक्कीच उद्या प्रदोष काळामध्ये, आता प्रदोष काळ म्हटलं तर सूर्यास्त होण्याच्या अगोदरचा जो दीड तास असतो तिथून प्रदोष काळाला सुरुवात होते, तर सूर्यास्त झाल्यानंतरचा जो दीड तासाचा कालावधी असतो तोपर्यंत प्रदोष काळ हा असतो. तर साधारणतः तुम्ही एक साडेचार पाच वाजता जरी सत्यनारायणाची पूजा करायला सुरुवात केली किंवा मग आठ साडेआठ पर्यंत जरी तुम्ही सेवा केली तरीही चालणार आहे. यातही जर थोडाफार इकडे तिकडे फरक पडला त्याने काहीही तुमच्यावर निगेटिव्ह इफेक्ट होणार नाही, त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. फक्त सेवेला महत्त्व आहे. सेवा मनापासून करा, विश्वासाने करा, शंभर टक्के तुम्हाला त्याची प्रचिती येणार म्हणजे येणारच. तर असो, आता उद्याच्या दिवशी किंवा या नारळी पौर्णिमेनिमित्त आपल्याला एक छोटीशी पाच रुपयाची वस्तू घरी घेऊन यायची आहे. उद्या वरदलक्ष्मी व्रत देखील असणार आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या ही वस्तू खरेदी करून आणायची आहे. ती कुठली आहे तर बघा, आता पौर्णिमेच्या दिवशी आपण कुठल्या गोष्टींची खरेदी करू शकतो, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही ते श्रीयंत्र खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त तुमच्याकडे कमलगट्ट्याची माळ नसेल तर तेही तुम्ही खरेदी करू शकतात. त्यासोबतच शंख अजूनही नसेल तुमच्या देवघरामध्ये तर शंख देखील तुम्ही घरामध्ये आणून त्याची स्थापना पौर्णिमेच्या दिवशी करू शकतात. कारण शंख हा माता लक्ष्मीलाही प्रिय आहे. शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. या व्यतिरिक्त भगवान विष्णूच्या हातामध्ये देखील तुम्हाला शंख कायमस्वरूपी पाहायला मिळेल. त्यामुळे जेव्हा आपण घरामध्ये शंख ठेवतो आणि त्यामध्ये जेव्हा पाणी भरून ठेवतो तेव्हा आपल्या आर्थिक समस्या तर सुटू लागतात, पण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तर शंख तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जी कुठली देवाची वस्तू घ्यायची असेल ती देखील तुम्ही उद्याच्या दिवशी घ्यायला हरकत नाही. जसं की तुम्हाला कासव घ्यायचं असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकतात. तुमच्या घरात अजून कासव ठेवलेलं नसेल तर ते तुम्ही खरेदी करू शकतात. या व्यतिरिक्त जी गोष्ट तुमच्याकडे नाही पण ती घेण्याची इच्छा आहे तर उद्याच्या दिवशी तुम्ही ती घरी घेऊन येऊ शकतात. त्यासोबतच आता हे सगळं जर तुम्हाला घेणं शक्य नसेल, उदाहरणार्थ श्रीयंत्र म्हटलं तर त्याची किंमत सा साधारणतः अकराशेच्या पुढे आहे आणि म्हणून जर आपली आर्थिक क्षमता तशी नसेल आणि आपण ते घेऊ शकत नसू तर निश्चितच तुम्ही एक पाच रुपयाची कवडी घरी घेऊन या, कारण कवडी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्या देवघरामध्ये एक का होईना कवडी ही असायलाच हवी. याबाबत अनेकदा तुम्हाला सांगितलेलं आहे. कवडी जर ठेवायची असेल तर तुम्ही विषम संख्येमध्ये ठेवू शकतात, म्हणजे एकापेक्षा जर अधिक तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही तीन ठेवू शकतात, पाच ठेवू शकतात, सात, नऊ अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात किंवा अकराही ठेवू शकतात. पण कमीत कमी एक का होईना कवडी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. उद्या वरदलक्ष्मी व्रत आहे. वरदलक्ष्मीचं व्रत देखील केलं जातं. ज्यांना वैभव लक्ष्मीचं व्रत सुरू करायचं आहे ते अर्थात उद्याच्या दिवसापासून सुरू करू शकतात. ज्यांचे ऑलरेडी वैभव लक्ष्मीचे व्रत सुरू आहे त्यांनी देखील उद्या माता लक्ष्मीची सेवा करायचीच आहे. जी आपली वैभव लक्ष्मीची पूजा मांडणी आहे ती तर करून घ्यायचीच आहे, पण त्यासोबतच माता लक्ष्मीच्या अजून ज्या कुठल्या सेवा आपल्याला करणं शक्य होणार आहे त्या देखील करायच्या आहे. तर अशा प्रकारे सेवा तर करायच्याच, पण पाच रुपयाची कवडी जर तुम्ही घरी घेऊन आलात तर निश्चितच ही कवडी घरी आणल्यानंतर तिला दुधाने पाण्याने अभिषेक घाला, त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर तांदूळ घ्या, त्या तांदळावर ही कवडी ठेवा आणि या कवडीवर पुन्हा एकदा हळदी कुंकू अर्पण करून, फुलं अर्पण करून, दुधाचा खि दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवून कवडीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी ह्या कवडीच्या रूपामध्ये तू माझ्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास कर आणि माझ्या घरामधून कधीही काढता पाय घेऊ नको. अशा पद्धतीने तुमच्या साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही कवडी जी आहे ती कायमस्वरूपी देवघरात ठेवायची आहे. किंवा तुम्हाला जर तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायची असेल, तुमच्या मिस्टरांच्या पाकिटात ठेवायला द्यायची असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. मग तुम्ही अशा वेळेस थोडं जास्तीच्या कवड्या आणा, जसं की तीन जर आणल्या तर तुम्ही एक तुमच्या स्वतःच्या पर्समध्ये ठेवू शकतात, एक तुमच्या पतीच्या पाकिटात ठेवू शकतात आणि एक तुम्ही देवघरात ठेवू शकतात किंवा तुमचं दुकान असेल तर त्या गल्ल्यामध्ये देखील तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. निश्चितच तुम्ही जे काही काम करत आहात, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होते. बऱ्याचदा असं होतं की आपला व्यवसाय वगैरे असतो, सुरुवातीला चांगला चालतो, पण अचानक अशी परिस्थिती निर्माण होते की अगदी ठप्प होऊन जातो. मग त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस अशा सेवा करायच्या जेणेकरून आपली जी काही सेवा आहे ती अजून चार्ज होणार आहे आणि आपल्याला त्याचं शुभ फळ देखील मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा छोटासा उपाय नक्कीच करून बघा. कवडी उद्या घरी घेऊन या, तुमच्या पाकिटात पर्समध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा. त्या त्याचा जो काही सकारात्मक अनुभव असणार आहे तो तुमच्यासमोर असणार आहे. आता कवडीवर सेवा कुठल्या करायच्या, तर अर्थातच तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकतात, कुंकुमार्चन करू शकतात. या व्यतिरिक्त महालक्ष्मी अष्टक जे आहे ते देखील म्हणू शकतात. अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केल्या तर निश्चितच जी कवडी आहे तिचे चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहे. बघा, आता ती जेव्हा तुम्ही विकत आणणार आहात तेव्हा ती फक्त एक वस्तूच असणार आहे, पण जेव्हा आपण त्यावर सेवा करतो, पूजा करतो तेव्हा खऱ्या अर्थाने तिच्यामधले जे सकारात्मक गुण आहे ते बाहेर पडू लागतात. फक्त वस्तू देवघरात ठेवल्याने किंवा जवळ ठेवल्याने काहीही होत नाही, तर त्यावर आपल्याकडनं सेवा देखील व्हायला हव्या. मग ते श्रीयंत्र असलं तरीही ती एक फक्त वस्तू असणार आहे. फोटो जेव्हा तुम्ही देवांचे आणतात ते फोटो फक्त एक वस्तू असतात, पण जेव्हा आपण त्याची पूजा करतो, वारंवार त्यावर सेवा करतो तेव्हा खऱ्या अर्थाने ते जागरूक होत असतात आणि त्याच्या ज्या काही सकारात्मक लहरी आहे त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे वस्तू आणल्यानंतर फक्त ती एक शोभेची वस्तू म्हणून ठेवू नका, तर त्यावर सेवा करा आणि त्याचं जे देवपण आहे ते त्याला द्या. निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही ही वस्तू घरी घेऊन या. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या भविष्याला, तुमच्या आयुष्याला नवीन आकार द्यायचा असेल किंवा तुमच्या मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ द्यायची असेल तर आवर्जून तुमच्या राशीनुसार रत्न परिधान करा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. जर तुम्हाला राशीनुसार रत्न हवे असतील तर आपल्याकडे प्रत्येक राशीनुसार रत्न अवेलेबल आहे. श्रावण महिना सुरू असल्यामुळे आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवला एक रत्न मिळत आहे. ही ऑफर तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. अगदी ओरिजिनल रत्न, तेही सर्टिफिकेटसह तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. जर तुम्हाला रत्न घ्यायचा असेल तर ही सुवर्ण संधी सोडू नका. तुमचा राशीनुसारचा रत्न खरेदी करण्यासाठी आजच खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा रत्न घरी घेऊन जा. स्वामी भक्त हो, ज्यांना रत्न हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. या व्यतिरिक्त ज्यांना कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर ते कुंडली मार्गदर्शन देखील फक्त आणि फक्त एकशे एकवीस रुपयांमध्ये करून दिलं जातं. तर त्यासाठी देखील तुम्ही नंबरवर संपर्क साधू शकता. आता ज्यांना स्वतःची रास माहिती नाही त्यांनी देखील आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांची काय समस्या आहे त्यावरून त्यांना रत्न देखील सुचवला जाईल. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या. त्यासोबतच तुम्ही आपल्या Swami Sutra चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.